लाडक्या बहिणीची बोललीस ना, काय मला कळलं नाही.
लाडक्या बहिणीचं ना शिंदे साहेबांनी जे स्कीम चालू केलेलं ना, त्याच्यासाठी ते I D बनवायला पाहिजे. जर I D नाही बनवली तर पुढच्या योजना भेटणार नाही आणि मग ते लाडकी बहीण पण बंद होईल.
मालाड विधानसभेतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मालाड विधानसभेतील महिलांना शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेना सदस्यत्वाचा फॉर्म देऊन भरण्यासाठी सांगितला आणि जी कोणी महिला हा फॉर्म भरणार नाही तिची लाडकी बहीण योजनासह अनेक सरकारी योजना बंद होतील अशी भीती देखील दाखवण्यात येत आहे.
लाडक्या बहिणीची बोललीस ना, काय मला कळलं नाही.
लाडक्या बहिणीचं ना शिंदे साहेबांनी जे स्कीम चालू केलेलं ना, त्याच्यासाठी ते I D बनवायला पाहिजे. जर I D नाही बनवली तर पुढच्या योजना भेटणार नाही आणि मग ते लाडकी बहीण पण बंद होईल.
सध्या हा फॉर्म भरण्यासाठी महिलांची तोबा गर्दी होत आहे. यावर मालाड विधानसभेत उलट सुलट चर्चा सुरू असून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या गटाने शिंदे गट साहसपणे महिलांची फसवणूक करत असल्याचा आरोप केला आहे. या सर्व गोष्टींमुळे मात्र मालाड विधानसभेतील महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रम अवस्था निर्माण झाली आहे. यावर जागृतशी बोलताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जबाबदार पदाधिकाऱ्यांनी सांगितले की शिंदे गट महिलांची फसवणूक करीत असल्याची टीका केली आहे. अशाच वेगवेगळ्या अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, रहा जागृत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Malad, Mumbai.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.